नमस्कार सर्वांना. आज मी तुम्हाला जेवणासोबत तोंडी लावायला दह्यातली मिरची करून दाखवत आहे. मिरच्या घेतलेल्या आहेत. मिरच्याचे काप करून घ्यायचे, लहान मोठे आपल्या आवडीनुसार करायचे. आणि तुम्ही या तिखट मिरच्या आहेत थोड्या, तुम्ही साध्या फिक्क्या मिरच्या पण घेऊ शकता. दही घेतलेला आहे एक वाटी. मिरच्या दही मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं थोडं. नंतर कढईमध्ये तेल टाकून आपल्या कापलेल्या मिरच्या छान फ्राय करून घ्यायच्या, म्हणजे तिखटपणा कमी होतो त्याचा. व्यवस्थित फ्राय करायच्या मिरच्या तेलामध्ये. एकदम सोपे आहे करण्यासाठी. बघा, छान परतलेल्या आहेत आपल्या मिरच्या. आता त्याच्यामध्ये मी हळद टाकून घेत आहे आणि मीठ पण टाकून घेतलं आहे. परत थोडं परतून घ्यायचं आणि आपण मिक्सरमध्ये काढलेलं दही एक वाटी टाकून घ्यायचं त्याच्यात आणि छान बऱ्याच वेळ मिरच्या दह्याच्या ताकामध्ये शिजू द्यायच्या. छान लागतात या मिरच्या आणि बरेच दिवस टिकतात. बघा, छान दही आटलेलं आहे त्याच्यामध्ये, मिरचीमध्ये नरम झालेली आहे मिरची भरपूर. करायला एकदम सोपी आणि खायला चवदार आहे. नक्की करून बघा. थंड झाल्या की बरणीत भरून ठेवायच्या. 8 दिवस 10 दिवस तर नक्कीच छान राहतात त्या.
बघा किती छान झालेले आहेत. आपण त्याच्यावरती तेल घेऊन पण खाऊ शकतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.